हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शुभ सकाळ सर्वांना. तर ॲक्च्युली शुभ दुपार झाले, पण शुभ सकाळ आलं तर सॉरी.
दुपार.
आज आहे आषाढी एकादशी आणि आज नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओ. तर बघू शकताय व्ह्यू. तर मी आज आलेली आहे भाचीकडे, तर कोल्हापूरमध्येच आहे. तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया, इथला व्ह्यू थोडासा दाखवूया. तर आता थोडासा शॉर्ट व्हिडिओ, इन्स्टाला रील वगैरे बनवायचा आहे, फोटो वगैरे काढायचे आहेत, त्यामुळे मग आता टेरेसवर आलो आहे आम्ही. तर तुम्हाला इथला व्ह्यूसुद्धा दाखवते. सर्वात प्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. तर इकडे आहे भाची.
फोटोशूट करणार आहे आम्ही आज. तर आज आषाढ एकादशी आहे म्हणलं आज करूया, म्हणून मामीला म्हणलं आज ये.
तर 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 आलोय आम्ही 12 वाजता. तर आई आहेत खाली, अथर्वाला वगैरे घेऊन बसल्यात आणि इकडे अर्णव सुद्धा आलेला आहे. तर हे आम्हाला सोडून गेलेले आहेत. तर तुम्हाला आता इथला व्ह्यू दाखवते, व्ह्यू नक्की बघा. तर बघू शकता आम्ही टेरेसवर आले. तर इथं ह्यांचं छोटंसं गार्डन आहे, भाजीपाला वगैरे लावलेले आहेत. तर व्ह्यू तुम्ही बघू शकताय, मस्त असा व्ह्यू आहे. तर मला खूप छान वाटतंय. तर तुम्हाला तिकडं सुद्धा दाखवते. तर आता थोडंसं ऊन पडलंय आणि त्यामुळे मग म्हटलं चला आवरूया आणि फोटो वगैरे काढूया.
छोटासा आहे वांग.
तर इथं वांग्याची रोप आहे, वांग एक लागलेला आहे, इथं मिरच्या वगैरे लागलेल्या आहेत.
मिरची आहे, ते मिरची आहे.
तर छान आहे छोटंसं तेवढंच गार्डन. इथं फुलं वगैरे आहे, तुळशीची रोपं वगैरे लावलेली आहेत. तर व्ह्यू बघा. तर बघा नदीला, पंचगंगेला पाण्याची पातळी. तर खूप छान व्ह्यू दिसतो.
पूर आला का नाही,
खास हा व्ह्यू मला खूप छान, म्हणजे खूप जास्त आवडतो हा व्ह्यू.
पूर आला का नाही, पूर्ण हे सगळं पाण्याखाली जाते. आणि तिथं जे पाणी दिसते की नाही ते मधनं असं इकडे येते.
तरी पण आता 33 फूट पाण्याची पातळी आहे.
हा, ते पूर्ण असं शेतातून ते जाते पाणी.
तर असा काहीसा व्ह्यू आहे. हा हा, किती मस्त.
हा इथं आहे की नाही ह्यो
हा.
हा डोंगर आहे की नाही, हा सिद्धोबाचा आहे.
हम्म
आणि इथं हा जो समोरचा आहे ना मोठा, तो ज्योतिबाचा आहे.
हम्म हम्म हम्म. हा.
तिकडे ते काय दिसतंय?
तर चला आता आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढतो, व्हिडिओ वगैरे करतो, कारण अथर्व पण खाली आहे, तो रडणार, त्याला पण खाऊ वगैरे भरवायचा आहे. तर आम्ही पटपट आवरतो. तर रील वगैरे बघायची असेल तर माझी इन्स्टा ID आहे, तर तिथे तुम्ही चेक करू शकता आणि आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा येणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर सर्वात प्रथम रियाचे वगैरे फोटोशूट, थोडंसं शॉर्ट व्हिडिओ वगैरे घेतलं आणि तितक्यातच अथर्व रडायला लागला. मग त्यामुळे मग आई टेरेसवर वगैरे आल्या, मग परत त्याला खाली घेऊन त्याला खाऊ वगैरे भरवून त्याला झोपी वगैरे घालवलं. त्यामुळे मग पुढचा व्हिडिओ काय शेअर करता आला नाही. त्यानंतर आई पण लगेच मग कामावर जायचं होतं म्हणून त्या 3 वाजता निघाल्या. आम्ही थांबलोच होतो, तर आम्ही संध्याकाळी 6:30 वाजता निघालो.
होय, 2 दिवस येणार राहायला.
हे आम्हाला न्यायला आले होते. 7च्या दरम्यान आम्ही निघालो होता. चहा वगैरे घेतला.
अरे आता फक्त रात्रीच येणार आहे. नाही जाणार परत.
तिच्या मिस्टरांचा दिराचा वगैरे डबा वगैरे तिने तयार करून ठेवला 7 वाजता आणि सगळं रेडी करून घरातलं वगैरे आवरून आम्ही गेलो.
भाऊजी नाईट गेलं. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत राजारामपुरीमध्ये खाऊ गल्ली येथे. तर आता थोडंसं काहीतरी खायची इच्छा झाली आहे, तर काय घेणार आहे, पार्सल घेणार आहे आणि आम्ही घरी जाऊन खाणार आहे. तर आता हे गेलं आणायला, तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते आम्ही काय घेतलंय. आज रिया मॅडम सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत, कारण तिची दीर आणि मिस्टर गेलेत नाईट ड्युटीला, त्याच्यामुळे मग तिच्याजवळ कोणी नाही.
तर घरी येता येताच मंदिरामध्ये इथे गर्दी झालेली होती आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा आहे, महादेवचं आहे आणि चिले महाराजांचं मंदिर आहे. सो म्हटलं आपण दर्शन घेऊन जाऊया. तर आरती वगैरे झालेली होती, प्रसाद वाटप वगैरे चाललेलं होतं. तर आम्ही सुद्धा मग आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं. गर्दी थोडी कमी होती, सकाळीच आम्ही जाणार होतो, पण इथे गर्दी इतकी भयंकर होती, भरपूर गर्दी होती. आणि इथे सुद्धा आता गडबड चालू होती, कारण इथे अभिषेक चालू होणार होता, त्यामुळे थोडासा व्हिडिओ घेतला, कारण तिथे व्हिडिओसुद्धा आतून जास्त करून दिला नाही, बाहेर येऊन मग व्हिडिओ करा बोलले. तर इथे ना ते तिलक वगैरे लावायचं चालू होतं विठ्ठलाचं. तर अर्णवची घाई चालू होती, मला पण तसं लावायचं आहे म्हणून. तर मग आम्ही सुद्धा सर्वांनी लावून घेतलं आणि त्यानंतर खिचडीचा प्रसाद होता आणि घरी गेलो.
हा तुझा चमचा आहे. या मंचुरियन खायला. तर फ्रेंड्स, शुभ सकाळ सर्वांना. तर रिया वगैरे आजचा दुसरा दिवस आहे, सोमवार आहे आणि रिया आता मगाशीच 11 वाजता गेली. तर हे गेलेत, तिचं काही तर बाहेर काम आहे, तर ते करून तिला सोडायला पण जाणार आहेत. तर कालचा व्हिडिओ एंड केला नाही, त्यामुळे मग म्हटलं आता थोडासा व्हिडिओला स्टार्ट करूया आणि व्हिडिओचा एंड करूया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, छोटासा होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.